गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या जरी असल्या तरी याचे निकाल येणं अद्यापही बाकी आहे. असं असताना आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांकडे सर्वांचं डोळे हे लागले आहेत. महानगरपालिका निवडणुका जानेवारी महिन्यात होण्याची शक्यता भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले, तर जिल्हा परिषद निवडणुका लांबणीवर जाण्याचे संकेतही त्यांनी दिले. मुंबईसह प्रमुख महानगरपालिका आता Mahayuti म्हणूनच लढण्यात येणार आहेत, यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी हे जाहीर केले. आता सर्व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या Mahayuti म्हणूनच लढणार असल्याचं चव्हाण यांनी स्पष्ट केले. महानगरपालिका निवडणुकांमध्ये पक्षस्तरावर समिती तयार करून युतीचा फॉर्म्युलाही ठरवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. आगामी महापालिका व जिल्हा परिषद निवडणुका संदर्भात कशा प्रकारे पुढे जायचे याबाबत माझ्यासह मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, महसूल मंत्री बावनकुळे यांच्यासह संयुक्त बैठक झाली. भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली. महानगरपालिका निवडणुका या जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. आरक्षणाचा प्रश्न न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. जिल्हा परिषद निवडणुकांबाबत आरक्षणाचा प्रश्न उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यामुळे या निवडणुका कदाचित लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti मध्ये लढताना आगामी रणनीती आखण्याच्या दृष्टीनं काही पद्धती विकसित करण्याची गरज व्यक्त केली आहे. मुंबई आणि अन्य महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये Mahayuti व्हायला हवी अशी अपेक्षा या बैठकीमध्ये सर्वांनी व्यक्त केली आहे. वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत झाला निर्णय. प्रदेशाध्यक्ष चव्हाण पुढे म्हणाले, सर्व महानगरपालिका निवडणुकांमध्ये पक्षस्तरावर समित्या तयार करून युतीचा फॉर्म्युला ठरवण्याच्या दृष्टीनं बैठकीमध्ये चर्चा झाली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सूचनेनुसार महापालिका निवडणुकांमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची कमिटी तयार करून पुढील नियोजन करण्याच्या दृष्टीनं चर्चाही केली जाईल. तसेच आगामी निवडणुका या Mahayuti म्हणून सकारात्मकरित्या लढण्याचा विचार व्यक्त करण्यात आलाय.